जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये काल लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची सांगता सभा लोणीकंद येथे पार पडली आहे. जिल्हा परिषद गटामधून पैलवान किरण साकोरेंसह पंचायत समिती गणामधून मोनिका कंद आणि राणी वाळके या निवडणूक लढवणार असून किरण साकोरे यांना युवा वर्ग, बैलगाडा संघटना आणि महिला वर्गाचा चांगला पाठिंबा मिळत असून युवकांचे आशास्थान म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. या पार्श्वभूमीवर मतदारांनी ही निवडणूक आत्मसन्मानाची निवडणूक म्हणून मतदान करावे असे आवाहन भारतीय जनता पक्षाचे पुणे जिल्हा अध्यक्ष आणि पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक प्रदीप कंद यांनी याप्रसंगी केले. कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती रवींद्र कंद, माजी पंचायत समिती सदस्य संजीवनी कापरे, शंकरकाका भूमकर यांच्यासह परिसरातील सरपंच, उपसरपंच, नागरिक या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Star Maharashtra news. तर आत्ताच दादा आपण सांगितलं, एकंदर या ठिकाणी आपली प्रतिष्ठा पणाला लावण्याची एकंदर निवडणूक आहे. की यापूर्वी आपण उमेदवार म्हणून स्वतः काम केलंय आणि आता खरी परिस्थिती की आपण दिलेल्या उमेदवारांना एक लोणीकंद ग्रामस्थांनी विश्वास ठेवून या ठिकाणी काय करायचं, तर काय वाटतं कशा प्रकारे एक- एकंदर सर्व हा प्रवास होता आणि आज सांगता सभेमध्ये तुम्ही सांगितले, एक आवाहन केलं लोणीकंदला ग्रामस्थांना, काय वाटतं कशा प्रकारे सगळं अं, एकंदर सर्व परिस्थिती असेल?
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी आज पेरणे लोणीकंद जिल्हा परिषद गटाची सांगता सभा लोणीकंद या ठिकाणी संपन्न झाली आणि अतिशय आनंद वाटतो की या मतदारसंघातील निरगुडी असू द्या, वडगाव शिंदे असू द्या, बावडी असू द्या, त्या ठिकाणी तुळापूर असू द्या, फुलगाव असू द्या, आपल्या परिसरातील लोणीकंद, बकोरी, पेरणे, डोंगरगाव, बुरकेगाव आणि पिंपरी सांडस या सगळ्या गावातील मतदार बंधू भगिनींचे मनापासून आभार व्यक्त करतो की माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर त्यांनी गेले अनेक वर्ष प्रेम केलं आणि मत आशीर्वाद दिला. त्यांच्या प्रेमामुळे आणि त्यांच्या आशीर्वादामुळे माझ्यासारखा कार्यकर्ता सामाजिक आणि राजकीय त्या ठिकाणी काम करू शकला, याचा आनंद मला निश्चितपणाने आहे. आज सात तारखेला आपण सकाळी साडेसात वाजल्यापासून तर साडेपाच वाजेपर्यंत मतदान करणार आहोत. पेरणे लोणीकंद जिल्हा परिषद गटातील सर्व मतदार बंधू भगिनींना मी आज अतिशय नम्रपणे आवाहन करतो की या मतदारसंघाची उद्याची भविष्यातली जबाबदारी भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार जिल्हा परिषदेचे पैलवान किरण शेठ साकोरे पाटील, पंचायत समितीच्या लोणीकंदच्या उमेदवार मोनिकाताई कंद व पेरणे पंचायत समितीच्या उमेदवार राणीताई वाळके यांना आपण या निवडणुकीला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावं ही आग्रहाची विनंती आपल्या सगळ्यांना करतो.
नमस्कार, मी किरण संपत साकोरे, भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार. माझा अनुक्रमांक तीन आणि चिन्ह कमळ. आणि त्याचप्रमाणे माझ्या भगिनी आदरणीय सौ मोनिकाताई श्रीकांत कंद यांचं अनुक्रमांक आहे एक, त्यांचं चिन्ह आहे कमळ. त्याचप्रमाणे पेरणे गणातील सौ राणीताई दत्तात्रय वाळके यांचं अनुक्रमांक आहे दोन आणि त्यांचं कमळ चिन्ह. ह्या कमळ चिन्हापुढे बटन दाबून सर्व मायबाप जनतेने आम्हा तिन्ही उमेदवारांना निवडून द्यावं. आम्ही तिन्ही उमेदवार भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आहोत. माननीय प्रदीपदादा विद्याधर कंद, त्याचप्रमाणे संदीप आप्पा भोंडवे, त्याचप्रमाणे रवींद्र कंद, त्याचप्रमाणे माऊली अण्णा वाळके यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं आम्ही तिन्ही उमेदवार ह्या निवडणुकीला सामोरे जात आहोत. मी आव्हान करतो सर्व मायबाप जनतेला की आपण विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक लढवत आहोत. कुणीही कसल्याही भूल थापांना बळी न पडता कमळ चिन्हापुढे बटन दाबून आम्हा तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्या अशी विनंती करतो. धन्यवाद.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.